आपण पाहत आहात सत्य उघड करणारे निर्भीड वृत्तमाध्यम LOKWARTA NEWS.
आहेत, फडणवीस साहेब मुख्यमंत्री आहेत आणि विक्रम बाप्पा ज्यांचे राईट हँड आहेत अजितदादा पवार साहेब हे सुद्धा त्या ठिकाणी आहेत. हे सगळ्यांना एक समन्वय करून महाराष्ट्रातले शिक्षकांचे प्रश्न कसे आपल्याला सोडवता येईल या ठिकाणी आपण प्रयत्न करावा. या ठिकाणी खरं पाहिलं तरी महाराष्ट्र राष्ट्रवादी शिक्षक संघात या ठिकाणी मला खरं बोलवलं, माझा सत्कार बी केला आणि या ठिकाणी जे काही मान्यवर आहेत त्यांना माझ्या काही व्यथा किंवा शिक्षकाच्या व्यथा ज्या आहेत, संस्था चालकाला सुद्धा आज पूर्वी जे ग्रँट मिळत होत्या त्या सुद्धा आज बंद झालेल्या आहेत, त्या सुद्धा सुरू केल्या पाहिजेत. म्हणून तो शिक्षक आणि संस्था चालक या सर्वांच्या व्यथा आणि कथा ज्या आम्ही तुमच्या समोर मांडतो त्या मार्गी लावाव्यात एवढीच या ठिकाणी विनंती करतो. पुनश्च या ठिकाणी विक्रम बाप्पाला सदिच्छा आणि शुभेच्छा देतो. त्यांच्या पुढील वाटचालीसाठी ईश्वरचरणी प्रार्थना करतो की सर्व काही त्यांच्या आत्ताच सरांनी सांगितल्याप्रमाणे फक्त आमदार न राहता आणखीन पुढेही त्यांची वर्णी लागो अशी शुभेच्छा देतो. या ठिकाणी थांबतो. जय धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
वंदन. अगदी असे आपल्या सर्वांचे सत्कारमूर्ती सन्माननीय शिक्षक मतदारसंघाचे आमदार माननीय विक्रमबाप्पा काळे साहेब यांना विनंती करतो की कृपया त्यांनी आता या सत्काराला उत्तर द्यावं आणि आपलं मनोगत व्यक्त करावं. आपण सर्वांनी त्यांचंही जोरदार अशा टाळ्याच्या गजरात स्वागत करूया.
अभिष्टचिंतन सोहळ्याचं सर काय काय म्हणाल सर काय?
आज या ठिकाणी माझ्या वाढदिवसाचं औचित्य साधून छत्रपती संभाजीनगर जिल्हा राष्ट्रवादी शिक्षक संघ आणि मित्रपरिवाराच्या वतीनं अभिष्ट चिंतन आणि या विभागातील इयत्ता दहावीमध्ये शंभर टक्के गुण घेतलेल्या विद्यार्थ्यांचा गुणगौरव सोहळा आयोजित केलेला होता. या कार्यक्रमासाठी पालकमंत्री माननीय आमदार संजयजी शिरसाट, त्याचबरोबर माननीय मंत्री महोदय अतुलजी सावे साहेब आणि मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये हा सोहळा संपन्न झाला. खरं म्हणजे वाढदिवस हा आपण लहान मुलांचा साजरा करत असतो, परंतु या निमित्तानं विविध सामाजिक उपक्रम व्हावेत, गोरगरीब विद्यार्थ्यांना, गोरगरीब लोकांना मदत व्हावी, हा पण एक प्रमुख उद्देश वाढदिवस सोहळा साजरा करण्याचा असतो. खरं म्हणजे या निमित्तानं गेल्या एक तारखेला हा वाढदिवस होता, त्या निमित्तानं लातूर विभागातल्या जवळपास एकशे पंधरा विद्यार्थी ज्यांनी शंभर टक्के मार्क घेतले अशा धाराशिव, लातूर आणि नांदेड जिल्ह्यातील तीन जिल्ह्यातील जवळपास एकशे पंधरा विद्यार्थ्यांचा गुणगौरव आम्ही लातूर येथे केला. आज सुद्धा आपल्या छत्रपती संभाजीनगर विभागामध्ये आपल्या बोर्डांतर्गत छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, परभणी, हिंगोली असे पाच जिल्हे येतात. या पाच जिल्ह्यातल्या चाळीस विद्यार्थी, त्या शाळेचे मुख्याध्यापक यांचा सत्कार सोहळा आम्ही या ठिकाणी मंत्री महोदयांच्या उपस्थितीमध्ये संपन्न केला. येणाऱ्या नवीन विद्यार्थ्यांना, जे नववीमध्ये शिकतात, जे दहावीला प्रवेशित झालेत, त्यांनी त्या ठिकाणी प्रेरणा घ्यावी आणि यांच्यासारखे चांगले गुण परीक्षेमध्ये घ्यावे, त्यांनी चांगला अभ्यास करावा, मेहनत करावी, हा पण एक उद्देश त्या पाठीमागचा आहे. विद्यार्थ्यांना प्रोत्साहित करण्यासाठी, त्यांनी प्रोत्साहित व्हावं यासाठी त्यांना एक या माध्यमातून बळ मिळावं, हा पण उद्देश या कार्यक्रमाच्या मागचा आहे. त्याचबरोबर या निमित्तानं आम्ही वृक्ष जतन, वृक्ष लागवड आणि वृक्ष जोपासन याचा पण संदेश दिलेला आहे. महाराष्ट्र शासनानं एक विद्यार्थी एक झाड ही संकल्पना राबवायचं ठरवलं. त्या अनुषंगानं आम्ही आता स्टेजवरती झाडाला पाणी घालून वृक्ष संवर्धनाचा संदेश विद्यार्थी, शिक्षक, पालक आणि जनसामान्य लोकांना देण्याचं काम सुद्धा या कार्यक्रमाच्या निमित्तानं आम्ही त्या ठिकाणी केलेलं आहे. मराठवाड्याचा शिक्षक आमदार म्हणून गेले चार टर्म झालं मी काम करतोय. ज्या शिक्षक बंधू भगिनी कर्मचाऱ्यांनी मला विधान परिषदेमध्ये पाठवलं त्यांचा आवाज बुलंद करण्याचं काम आणि त्यांचे प्रश्न शासनाकडे मांडून ते सोडवून घेण्याचं काम मी सातत्याने करत आलो. कालच विधान परिषद सभागृहामध्ये या राज्यातल्या शिक्षकांना जुनी पेन्शन योजना मिळावी यासाठी मी त्या ठिकाणी लक्षवेधीच्या माध्यमातून सरकारचं लक्ष वेधण्याचं काम केलं. शिक्षकेतर कर्मचारी जे आहेत ते शिपाई सारखं पद आहे, ते सुद्धा पूर्ण वेतन श्रेणीमध्ये भरलं जावं. ही पासष्ट हजार शिक्षकाची पदं या ठिकाणी वेतन श्रेणीमध्ये भरावीत यासाठी सुद्धा सरकारला धारेवरती धरण्याचं काम आणि सत्तेत असलो तरी मी स्वतः आणि माझ्या सर्व शिक्षक आणि पदवीधर आमदारांना घेऊन सभात्याग करण्याचं काम सुद्धा मी परवा दिवशी त्या ठिकाणी केलेलं होतं. म्हणजे अशा पद्धतीनं ज्यांनी मला खुर्चीवरती बसवलंय त्यांना न्याय देण्याचं काम आणि त्यांचे प्रश्न सोडवणं, त्यांच्या सुखदुःखामध्ये सोबत राहणं ही भूमिका सातत्याने माझी या ठिकाणी राहिली. महाराष्ट्रातला मराठवाड्यातला सगळ्यात स्वस्त आमदार म्हणून त्या ठिकाणी माझ्याकडे बघितलं जातं. मी कुणाच्या कार्यक्रम पत्रिकेची वाट पाहत नाही किंवा कोणी माझ्यापर्यंत यावं, भेटावं आणि मला विचारून मग नाव छापावं असा कधीही कुठलाही प्रोटोकॉल मी ठेवलेला नाही. साध्या माझ्या शिपायापासून ते प्राचार्यापर्यंत कोणी मला फोन केला तर त्याची सेवानिवृत्ती असो, त्याचा सुखदुःखाचा कार्यक्रम असो, त्या ठिकाणी उपस्थित राहणं आणि त्याच्या आनंदामध्ये दुःखामध्ये समरस होण्याचं काम त्यांचा प्रतिनिधी म्हणून मी त्या ठिकाणी करत आलो आणि करत राहणार. हीच ग्वाही आज वाढदिवसाच्या निमित्तानं महाराष्ट्रातल्या मराठवाड्यातल्या तमाम माझ्या शिक्षक बंधू भगिनींना देण्याचं काम मी केलेलं आहे.
ठीक आहे, धन्यवाद.
आज या ठिकाणी आपले पालकमंत्री, सामाजिक न्यायमंत्री माननीय नामदार संजयजी शिरसाट साहेब, बहुजन कल्याण विकास मंत्री नांदेडचे पालकमंत्री माननीय नामदार अतुलजी सावे साहेब, माजी आमदार कैलासजी पाटील, माजी आमदार एम एम जी शेख या ठिकाणी, त्याचबरोबर आपल्या शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाचे अधिष्ठाता शिवाजीरावजी सुक्रे, शिक्षण अधिकारी माध्यमिक विभागाच्या त्या ठिकाणी लाटकर मॅडम इत्यादी प्रमुख मान्यवर या कार्यक्रमाला उपस्थित होते.
धन्यवाद सर.